नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका, मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि आजचा जो विषय आहे I C D एसचे पंधरा प्रश्न आणि संगणक विषय आपण पंधरा प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे मिळून तीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, केंद्र सरकारच्या वतीने विशेषण डॅडॅसमध्ये महिला सक्षमीकरणाचे धोरण जाहीर करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या वतीने विशेषण डॅडॅसमध्ये महिला सक्षमीकरणाचे धोरण हे जाहीर करण्यात आलेले आहे. प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार एक रोजी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बालकाच्या वाढ व विकारावर सॉरी विकासावर खालपैकी कोणते घटक परिणाम करतात? बालकाच्या वाढ व विकासावर खालपैकी कोणते घटक हे परिणाम करतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे अनुवंशिकता, दोन नंबर आहे परिपक्वता आणि व अध्ययन आणि तीन नंबर आहे वातावरण, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जिजामाता महिला आधार योजना महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषण डॅडॅसपासून राबविण्यात येत आहे. जिजामाता महिला आधार योजना महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषण डॅडॅसपासून राबविण्यात येत आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जिजामाता महिला आधार योजना ही महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पोषण अभियानाचा निधी कशा अंतर्गत दिला जातो? पोषण अभियानाचा निधी कशा कशा अंतर्गत दिला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नॅशनल न्यूट्रिशन मिशन याद्वारे पोषण अभियानाचा निधी हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, पोषण महा दोन हजार चोवीस मधील देशात सर्वोत्कृष्ट राज्य कोणते आहे? पोषण महा दोन हजार चोवीस मधील देशातील सर्वोत्कृष्ट राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेच्या वतीने लाभार्थ्यास गर्भवती स्त्रिया व स्तनदा माता यांना डॅडॅस हप्त्यामध्ये रुपये चार हजार रुपये रोख प्रदान करण्यात येतात. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेच्या वतीने लाभार्थ्यास गर्भवती स्त्री व स्तनदा माता यांना डॅडॅस हप्त्यामध्ये चार हजार रुपये रोख प्रदान करण्यात येतात.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन हप्त्यामध्येही चार हजार रुपये रक्कम प्रदान करण्यात येते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, डॅश डॅशच्या विकास अवस्थेमध्ये बाळाच्या मज्जासंस्था पूर्णरित्या विकसित होतात. डॅश डॅशच्या विकास अवस्थेमध्ये बाळाच्या मध्यस्थिती पूर्णरित्या विकसित होतात. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गर्भावस्था हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने चालवण्यात येणारा माहेर योजना अंतर्गत विविध कारणामुळे जीवनात एकांकी पडलेल्या महिलांसाठी शासनाकडून डॅश मिळवून देण्याची अवस्था करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या माहेर योजनेअंतर्गत विविध कारणामुळे जीवनात एकांकी पडलेल्या महिलांसाठी शासनाकडून डॅश मिळवून देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. एक नंबर आहे निवारा आणि आर्थिक मदत, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी डॅश असतात. वैद्यकीय गर्भपात अधिनियम दोन एकोणीसशे एकाहत्तर नुसार जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी डॅश हे असतात. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कक्ष अधिकारी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलेचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच कलम सत्तावीस नुसार प्रस्तुत अधिनियमांचे अधिकार क्षेत्र असेल. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलेचे संरक्षण व अधिनियम दोन हजार पाच कलम सत्तावीस नुसार प्रस्तुत अधिनियमाचे क्षेत्र हे असेल. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संपूर्ण भारत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, बालक ज्या गर्भात वाढतो त्या गर्भाचे तापमान शंभर फॅरनाईट म्हणजे डॅश डॅश सेल्सिअस इतके असते. बालक ज्या गर्भपातात वाढतो त्या गर्भाचे तापमान शंभर फॅरनाईट म्हणजे डॅश डॅश सेल्सिअस इतके असते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अडतीस सेल्सिअस इतके असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, पूर्व बाल्यावस्थेचा कालावधी डॅश असतो. पूर्व बाल्यावस्थेचा कालावधी म्हणजे इतके वर्षे असतो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन ते सहा वर्षे हे काय आहे? पूर्व बाल्यावस्थेचा कालावधी आहे, म्हणजे दोन ते सहा वर्षे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कुपोषणाचे खालपैकी कोणते कारण आहेत? कुपोषणाचे खालपैकी कोणते कारण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे उपासमार, दोन नंबर आहे पोषण घटकाचा अभाव आणि तीन नंबर आहे अन्न पचनाची क्षीण प्रक्रिया, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात या आर्थिक वर्षामध्ये पोषण अभियानाचे बजेट किती आहे? दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये पोषण अभियानाचे बजेट किती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बारा हजार पाचशे कोटी रुपये हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, बालकाच्या शारीरिक गरजामध्ये काय समाविष्ट होत नाही? बालकाच्या शारीरिक गरजामध्ये काय समाविष्ट होत नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे प्रेम आणि वात्सल्य हे काय आहे? बालकाच्या शरीरामध्ये गरजेमध्ये समाविष्ट होत नाही. एक नंबर आहे भूक, तहान, झोप, वस्त्र आणि आरोग्य निवारा हे आहेत, पण प्रेम आणि वात्सल्य हे नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, बाल संरक्षण व कल्याण सेवा योजना या नावाने ओळखले जाते. बाल संरक्षण व कल्याण योजना या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वात्सल्य हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आधुनिक काळामधील समाजाची जीवनशैली बदलण्या बदलण्याचा मुख्यत्वे डॅश डॅश कारणामुळे आहे. आधुनिक काळामधील समाजाची जीवनशैली बदलण्यास मुख्यत्वे डॅश डॅश कारणीभूत आहे. काय कारणीभूत आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संगणक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, डॅश डॅश या प्रकारच्या संगणकामध्ये काही सेकंदात सर्वात जास्त क्रिया केल्या जातात. डॅश डॅश या प्रकारच्या संगणकामध्ये एका सेकंदात सर्वात जास्त क्रिया केल्या जातात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सुपर कॉम्प्युटर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, पाचव्या पिढीतील संगणकास डॅश डॅश म्हणतात. पाचव्या पिढीतील संगणकामध्ये म्हणजे नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कृत्रिम बुद्धी व विचार करण्याची शक्ती असेल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी डॅश डॅश संगणकाचा वापर करतात. विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी डॅश डॅश या संगणकाचा वापर करतात. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ॲनालॉग. काय ॲनालॉग या संगणकाचा संगणकाचा विमानामध्ये तुलनात्मक वापर केला जातो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, इंटरनेटची सुरुवात कुठे झालेली आहे? इंटरनेटची सुरुवात ही प्रथम कोणत्या ठिकाणी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संयुक्त राज्य अमेरिका या ठिकाणी इंटरनेटची सुरुवात झालेली आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, दुसऱ्या पिढीचा संगणक डॅश डॅशच्या दरम्यान तयार झालेला आहे. दुसऱ्या पिढीचा संगणक डॅश डॅशच्या दरम्यान तयार झालेला आहे. प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे साठ रोजी दुसऱ्या पिढीचा संगणक हा तयार झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, जोडणी उपकरणांना डॅश डॅश उपकरणे असे म्हणतात. जोडणी उपकरणांना डॅश डॅश उपकरणे असेही म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संवाद म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, चौथ्या पिढीच्या संगणकाची सुरुवात डॅश डॅश साली झालेली आहे. चौथ्या पिढीची संगणकाची सुरुवात सुरुवात डॅश डॅश या साली झालेली आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली चौथ्या पिढीची संगणकाची सुरुवात ही झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर कोणता आहे? पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे परम आठ हजार हा काय आहे? भारतातील पहिला सुपर कॉम्प्युटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव काय आहे? पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हार्वर्ड मार्क मार्क काय आहे? हार्वर्ड मार्क हे काय पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हापासून अंमलात आलेला आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा हे केव्हापासून अंमलात आणलेला आलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सतरा दहा दोन हजार दोन हजारमध्ये माहिती तंत्रज्ञान हा कायदा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने सी एम ॲप लॉन्च केलेले आहे? कोणत्या राज्य सरकारने C M app app launch केलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हिमाचल प्रदेश या राज्याने सी एम ॲप हे लॉन्च केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, गुगलने गुगल मॅ मॅप हे सुविधा कधीपासून सुरू केलेली आहे? गुगलने गुगल मॅप ही सुविधा कधीपासून सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार पाच पासून संगणकाने गुगल मॅप ही सुविधा सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, वेबसाईटवरील वेब पेजच्या एकमेव पत्त्यास काय म्हणतात? वेबसाईटवरील वेब पेजच्या एकमेव पत्त्या पत्त्यास काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे यू आर एल असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.